मी मी ॲडव्होकेट कोकणे प्रशांत प्रभू, धनगर एस टी आरक्षणाच्या आंदोलनाचा एक कार्यकर्ता आहे. महाराष्ट्रभर धनगर समाजाला अनुसूचित जमाती एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी विविध ठिकाणी लढे लढले गेलेले आहेत. परिणामस्वरूप मुख्यमंत्र्यांनी एक समिती गठीत केली. त्या समितीमध्ये विविध मंत्रालयाचे प्रधान सचिव, ॲडव्होकेट जनरल आणि आमदार शेंडगे साहेब, इतर सदस्य आणि मी एक सदस्य आहे. आम्ही वेळ मर्यादेच्या आत म्हणजे तीस तारखेच्या आत धनगर धनगर एक आहे आणि अनुसूचित जमाती एस टीचं आरक्षण अंमलबजावणीचा जी आरचा एक ड्राफ्ट सोपवलेला आहे. तो ड्राफ्ट कायद्याच्या कसोटीवर कसं ठर टिकेल याची शहानिशा करून तो ड्राफ्ट दिलेला आहे. माननीय मंत्र्यांनी आठ दिवसाच्या आत हा जी आर काढण्याचे आश्वासन दिलेले होते, पण आज दोन तारीख आलेली आहे. सरकार जरी पॉझिटिव्ह असेल तरी प्रशासनाकडून कुठलाही सहयोग सहकार्य लाभत नाही. त्यांना जागा करण्यासाठी आज गांधी जयंतीच्या दिनानिमित्त पुन्हा आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे. याचे परिणाम भविष्यात बघावे लागतील.
तर काय सांगता येईल, आज सत्याग्रह आंदोलन चालू आहे?
आज महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या दिवसानिमित्त आज सत्याग्रह आंदोलन या ठिकाणी धनगर समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला धनगर समाजाला एस टीचं आरक्षण दिलेले असून सुद्धा या प्रस्थापित राज्यकर्त्यांनी सत्याहत्तर वर्ष झालं आम्हाला आमच्या हक्कापासून वंचित ठेवलेलं आहे. तर या सरकारला आमची एकच मागणी आहे की आम्हाला जे घटनेमध्ये जे आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी, हेच प्रमुख आमची या ठिकाणी मागणी आहे. आज राज्यामध्ये आम्ही एन टीमध्ये, केंद्रात ओबीसीत आणि घटनेत एस टीत असं कुठं असू शकतं का? तर आम्हाला एन टीचं नको आणि ओबीसी नको, आम्हाला जे आमच्या मूळ घटनेनं आम्हाला जे जे अधिकार दिलेला आहे ते आमचा आम्हाला अधिकार देण्यात यावा, एवढीच आम्हाला या ठिकाणी मागणी आहे. येळकोट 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 येळकोट.